नमस्कार, मी सौ अंजली शशिकांत गोडसे, उपशिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिरामणीवाडी. यावर्षीचा मला महाराष्ट्र राज्य आदर्श शिक्षिका पुरस्कार मिळालेला आहे. प्रभातच्या सातारा आवृत्तीला आजच्या वर्धापन दिनानिमित्त मी मनपूर्वक शुभेच्छा देते. सातारा जगतात म्हणजे वर्तमानपत्रात प्रभातने एक नवीन प्रभात आणली असं म्हणायला काय हरकत नाही. प्रतीक बदलत्या महाराष्ट्राचं हे ब्रीद वाक्य त्यांचं अतिशय तंतोतंत त्या वर्तमानपत्राला जुळलेलं आहे. मी प्रभातच्या ऑनलाईन पण बातम्या वाचते आणि प्रत्यक्ष ऑफलाईन पण प्रभात पेपर वाचते. अतिशय सुंदर अशा बातम्यांचा संच दैनंदिन जीवनात येत असतो. सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक सर्व क्षेत्रांना त्यांचा एक वेगळाच ठसा उमटवलेला आहे प्रत्येक क्षेत्रात. आणि प्रभात वाचल्याशिवाय आमच्या दैनंदिन जीवनाची प्रभातच होत नाही असं म्हणायला काय हरकत नाही. प्रभातच्या पुढील वाटचालीस मी मनपूर्वक शुभेच्छा देते आणि असेच आम्हाला वाचकांना एक चांगला मेवा दैनंदिन जीवनात मिळत राहावा याच प्रभातला मनपूर्वक शुभेच्छा देते. धन्यवाद.